राम राम मंडळी, मागच्या आठवड्यात साताऱ्यात होणाऱ्या हिंदकेसरी कुस्ती स्पर्धेत सहभागी होणाऱ्या महाराष्ट्रातील संभाव्य मल्लांची यादी तयार केली होती. महाराष्ट्रातील अव्वल दर्जाचे अनेक पैलवान त्यात होते, पण अनावधानाने एक नाव राहून गेलं होतं, ते म्हणजे महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख. त्यावर अनेक प्रेक्षकांनी कमेंट करून लक्ष वेधलं. जर सिकंदर शेखचा विचार केला नाही तर चर्चेचे चित्र अपूर्ण राहिलं असतं. आणि हेही स्पष्ट आहे, जर त्याचं नाव मुद्दाम घेतलं नसेल तर थंबनेल किंवा माझ्या बाजूच्या स्लाइडवर असलेल्या पोस्टरमध्ये त्याचा फोटो दिसला नसता. त्यामुळे त्याचा सहभाग हा चर्चेचा महत्वाचा भाग आहे. जर सिकंदर शेख हिंदकेसरी स्पर्धेत उतरला तर काय होईल? तर मंडळी, गेल्या तीन वर्षांपासून सिकंदर शेख उत्तर भारतातील मैदानांवर सतत लढत आहे. तो फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित नाही, तर देशातील अव्वल पैलवानांसोबत जोरदार कुस्त्या खेळत आहे. त्याने उत्तरेत प्रितपाल फगवारा, जस्सापट्टी, उमेश मथुरा, सत्येंदर मोकरिया, अजय गुज्जर, गौरव मच्छीवारा, भूपेंदर अजनाला, दिनेश गुलिया यासारख्या दिग्गजांना हरवलाय. या पैलवानांपैकी बरेच जण या वर्षीच्या हिंदकेसरी स्पर्धेत सहभागी होणार आहेत. त्यामुळे जर सिकंदर शेख उतरला तर मैदानात त्याचं पारडं नक्कीच जड पडेल. सिकंदरचा सर्वात मोठा फायदा म्हणजे त्याचा अनुभव. उत्तरेतील कुस्त्या अवघड असतात, दमाखासाच्या असतात. तिथे ताकद, सहनशक्ती आणि मानसिक बळ यांची खरी परीक्षा होत असते. त्या मैदानांमध्ये लढत राहून सिकंदरनं स्वतःला अधिक सक्षम बनवलंय. त्याचा अनुभव महाराष्ट्राच्या मैदानावर मोठा आत्मविश्वास देईल. तो पहिल्या मिनिटापासून आक्रमक खेळ खेळतो, पण योग्य क्षणी बचावात्मक रणनीती वापरत असतो. ही संतुलनाची कला फार कमी पैलवानांकडे असते. महाराष्ट्रातील नवोदित पैलवान जोरात तयारीत आहेत. काहींनी गेल्या वर्षी राज्य स्पर्धेमध्ये नाव कमावलं आहे, पण सिकंदर शेखच्या अनुभवामुळे मैदानात मोठं आव्हान उभं राहणार आहे. कुस्ती केवळ ताकदीचा खेळ नाही, तर मनाचा, रणनीतीचा आणि वेळ साधण्याचा खेळ आहे. सिकंदरकडे हे सर्व गुण आहेत. त्याची मैदानावरची पकड, संयम आणि आक्रमकता यामुळे त्याला इतरांपेक्षा वर स्थान मिळाले आहे. जर सिकंदर शेखने सहभागाची घोषणा केली किंवा सहभागी झाला तर प्रेक्षकांच्या उत्सुकतेत थरार वाढेल. मैदानावर त्याचं आगमन म्हणजे त्याच्या प्रत्येक ऍक्शनवर टाळ्या आणि सोशल मीडियावर चर्चा. सिकंदर म्हणजे अनुभव, आत्मविश्वास आणि विजयाची मानसिकता आहे.
त्याचा सामना पाहणं हे प्रत्येक प्रेक्षकासाठी एक आनंददायी अनुभव ठरेल. हिंदकेसरी ही फक्त एक किताबाची स्पर्धा नाही, तर ती भारतीय मातीतील एक नंबरचा मल्ल कोण हे सांगणारी प्रतिष्ठेची लढाई आहे. जर सिकंदर शेख स्पर्धेत उतरला तर समीकरणच बदलणार आहे. त्याचं मैदानावर येणं म्हणजे इतर सर्व पैलवानांना नवी प्रेरणा आणि तितकंच दडपणही असणार आहे. तो अनुभवी आहे, फिट आहे आणि लक्ष फक्त विजयावर आहे. अशा खेळाडूकडून अपेक्षा वाढतात आणि प्रेक्षकांच्या अपेक्षांचं ओझं तो पेलू शकतो हे त्यानं आधीच सिद्ध केलंय. शेवटचा मुद्दा असा की हा विषय कोणत्याही व्यक्तीविषयी नाही, तर कुस्तीच्या आणि स्पर्धेच्या दृष्टीने आहे. प्रत्येक खेळाडूला आदर आहे. जेव्हा एखाद्या मल्लाचं नाव घेतो ते फक्त त्याच्या कर्तृत्वासाठी घेतो, कोणाच्याही भावनांना धक्का न देता. म्हणून कमेंट करणाऱ्यांना विनंती आहे, विषय सुचवा, चर्चा करा, पण जातीपातीच्या घाणेरड्या आरोपांपासून दूर राहा. कुस्ती ही मातीची आणि माणुसकीची शाळा आहे आणि तिचा सन्मान आपण सर्वांनी मिळून जपला पाहिजे. धन्यवाद.